शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक भूमिका घेणाऱ्या रविकांत तुपकरांना खालापूर पोलिसांनी अटक केली होती. शेतकरी व पोलिसांमध्ये मोठा संघर्ष काल मुंबईच्या वेशीवर पाहायला मिळाला. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, पण तुपकरांच्या शिलेदारांनी अरबी समुद्रात जाऊन सातबारे व सोयाबीन फेकून आंदोलनाचा झेंडा रोवलाच. पुन्हा आता रविकांत तुपकर अरबी समुद्राकडे जाऊ नयेत यासाठी पोलिसांकडून काळजी घेतली जाते. रात्री तुपकरांची सुटका झाल्यावरती मात्र मुंबई पोलीस रविकांत तुपकरांना घेऊन आता मुंबईहून बुलढाण्याच्या दिशेने निघाली आहे. रविकांत तुपकर व त्यांच्या सहकाऱ्यांना मुंबई, पुणे इतरत्र कुठेही जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. त्यामुळे रविकांत तुपकरांच्या गाडीच्या मागे पुढे पोलीस गाड्या स्कॉटिंग करत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुंबईपासून बुलढाण्यापर्यंत येण्याच्या मार्गावर त्या ठिकाणावर पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले होते. तुपकरांसाठी प्रत्येक पोलीस स्टेशन हाय अलर्ट मोडवरती आहे. युवक काँग्रेसच्या वतीनं बेरोजगारी, गुन्हेगारी व जनतेच्या विविध प्रश्नांवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी व निषेध करण्यासाठी युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली पुणे ते मुंबई असे पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेचे आज नवी मुंबईत आगमन झाले असून नवी मुंबई काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या यात्रेचे बेलापूर येथे स्वागत केले. त्याचबरोबर बेलापूर विभागात रॅली देखील काढण्यात आली. महाराष्ट्रात सध्या कायदा व सुव्यवस्थेचे 3-13 वाजले असून काल नागपूरमध्ये जी दंगल झाली त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जबाबदार असून त्याचबरोबर येथील युवकांचा रोजगाराचा प्रश्न, महिलांवर होणारे अत्याचार, वाढती गुन्हेगारी व भ्रष्टाचार याला हे सरकार जबाबदार असल्याचं राऊत यांनी सांगितलं. गोंदियाच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील रामपुरी, अर्जुनी मोरगाव, खांबी व शिरेगाव या 4 प्रादेशिक पाणीपुरवठा योजनांच्या माध्यमातून 65 गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. मात्र शासनाने 1 एप्रिल 2019 पासून अनुदान बंद केल्यानं या योजना चालवणाऱ्या संस्था आर्थिक अडचणीत आल्यात. त्यामुळे संस्थांनी सभा घेऊन 1 एप्रिल 2015 पासून चारही योजना पूर्णतः बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तर त्यामुळे या योजनांवरती अवलंबून असलेल्या 65 गावांवर येत्या 1 एप्रिलपासून जलसंकट ओढवणार आहे. पाणीपुरवठा योजनांचा खर्च दिवसेंदिवस वाढतोय. वाढलेली मजुरी, रसायनांचा खर्च, विजेचं बिल आणि पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक इतर खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेत. अनुदान मिळत नसल्यानं या योजना दरवर्षी 4 ते 5 लाख रुपयांच्या तोट्यात जात आहेत. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील चारही प्रादेशिक पाणीपुरवठा योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आझाद चौकात दुकानांना भीषण आग लागली. छत्रपती संभाजीनगर शहरातील आझाद चौकामध्ये आज सकाळी 5 वाजेच्या सुमारास आग लागली असून या आगीमध्ये दुकाने जळून पूर्णपणे खाक झाली. ही सर्व दुकाने फर्निचर आणि इतर साहित्यांची होती. ही आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाच्या 5 गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार 7 कलमी कार्यक्रमांतर्गत दिलेल्या उद्दिष्ट म्हणून ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या संकल्पनेतून एक CCTV आपल्या सुरक्षिततेसाठी असा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या 11 पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण 4500 कॅमेऱ्यांची सूची तयार करण्यात आली. त्यासाठी ठाणे ग्रामीण अंतर्गत असणाऱ्या सर्व पोलीस ठाणे हद्दीतील खाजगी, शासकीय, निमशासकीय कॅमेऱ्यांची जोडणी करण्याकरिता प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन हायवे, ज्वेलर्स, दुकाने, हॉटेल्स, गोडाऊन, ग्रामपंचायत, सोसायटी, KDMC, petrol pump, घराबाहेरील कॅमेरे, पोलीस पाटील इतर यांच्या भेटी घेऊन त्यांचा सदर उपक्रमाबाबत थोडक्यात माहिती देऊन एक CCTV आपल्या सुरक्षिततेसाठी या योजनेचे महत्त्व समजावण्यात आले. अंधार हटवण्याकरिता आम्ही उजेड घेऊन आलो आहे. उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल, असे सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केले. तसेच आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवत नाही तर आनंदाचे भाव मनामध्ये राहिले पाहिजे असा टोला लगावून एकमेकांस सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी सहकार्याची भावना त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्याने 72वी पुरुष श्रीकृष्ण करंडक व महिला गटासाठी स्वर्गवासी पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा 2025चे उद्घाटन ठाण्याच्या रेमंड मैदानात स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी क्रीडांगण नगरी येथे पार पडलं. या प्रसंगी आमदार संजय केळकर, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष माजी खासदार गजानन कीर्तिकर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णा पाटील आदी उपस्थित होते. प्रशांत कोरटकरला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं नाकारलाय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी कोल्हापुरात पार पडली सुनावणी. प्रशांत कोरटकरला या सुनावणीत अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं नाकारलाय. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाकडून जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलाय. प्रशांत कोरटकरला कधीही अटक होण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
साताऱ्यातल्या वाई तालुक्यातील प्रसिद्ध बावधनच्या बगाड यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. आजच्या दिवशी बगाडाला टाकलं जातं. या बगाड यात्रेला पाहण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक बावधन गावात येत असतात. डोळ्याचे पारणे फेडणारी बावधनची बगाड यात्रा असते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बगाड यात्रा ही सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधनमध्ये पार पडते. तर काशीनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात बावधनच्या बगडाला सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या बगाडाची परंपरा इथे चालत आली आहे. जळगाव शहरातील टॉवर चौकात उड्डाणपूल शेजारी असलेल्या हॉटेल शिव रामनिवासला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं 3 बंबांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. तर हॉटेलच्या खालच्या मजल्यास आजूबाजूला बहुतांश कापडांची दुकाने असल्यामुळे आग पसरल्यावर मोठे नुकसान होण्याची भीती होती. परंतु आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. जळगाव शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत वाद उफाळून येत चव्हाट्यावर आलाय. एरंडोलमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ठाकरे गट मोठ्या धक्क्यातून सावरत नाही, तोच आता जिल्हा संघटक गजानन मालपुरे, उद्योजक खूपचंद साहित्य यांनी संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्यावर गंभीर आरोप केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद ठाकरे गटासाठी धोक्याचा इशारा मानला जातोय. तर विधानसभेच्या निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्या कुलभूषण पाटील यांना जिल्हाप्रमुख पद दिल्यामुळे गजानन मालपुरे आणि संपर्क प्रमुख संजय सावंत यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे उद्योजक खूपचंद साहित्य कमालीचे नाराज झाले आहेत. याआधीही तत्कालीन जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी संजय सावंत यांच्यावर आरोप करत पक्ष सोडला होता. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी वसंत पाटील यांनी जानेवारी महिन्यात 1.25 एकर शेत जमिनीत टरबूज या पिकाची लागवड केली होती. टरबूज पिके काढणीवर आले असून आज टरबूज पिकाची काढणी करण्यात आली. या टरबूज पिकातून तब्बल 20 टन टरबूजचा माल शेतातून निघाला. टरबूजला भाव मिळाला नसला तरी मात्र उत्पन्न हे समाधानकारक असल्याचं शेतकरी वसंत पाटील यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांनी पारंपरिक पिके न घेता कमी वेळेत जास्त उत्पन्न देणारे पीक शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे. त्यातून शेतकऱ्यास हमखास चांगले उत्पन्न मिळू शकते. फक्त शेतकऱ्यांनी शेतात मेहनत घेतल्यास नक्कीच शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळू शकते, असं मत यावेळी शेतकऱ्यांना व्यक्त केलंय.